ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अर्जुन आणि सायलीने एका वर्षासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलेलं असतं, परंतु हळूहळू अर्जुन सायलीच्या प्रेमात पडतो. आपण सायलीच्या भावनाशी खेळत तरी नाही ना, म्हणून अर्जुन त्याच्या मनातील प्रेम लपवत असतो. परंतु प्रियासमोर त्याने त्याचे फक्त सायलींवरती प्रेम आहे हे सांगितल्यावरती सायलीने ते गुपचूप ऐकलेलं असतं आणि अर्जुन सरांचं माझ्यावरती किती प्रेम आहे हे सायलीला समजलेलं असतं. आपण सायलीच्या भावनांशी तर खेळत नाही ना, म्हणून अर्जुन त्याच्या मनातील प्रेम लपवण्याचा प्रयत्न करत असतो. सायलीने त्याचा रागराग करावा, एक वाईट बायको वाईट सून म्हणून पूर्ण आजीसमोर सायलीची इमेज तयार व्हावी म्हणून अर्जुन मुद्दामच प्रियाजवळ जाण्याचं नाटक करत असतो. त्याला वाटत असतं की माझं आणि मिस सायलीचं लग्न एक कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. जर आम्ही एकमेकांच्या प्रेमात अडकलो तर आम्हाला नंतर एकमेकांपासून वेगळं होताना खूप त्रास होईल, म्हणून अर्जुन त्याचं प्रेम लपवत असतो. अर्जुनला प्रियाजवळ जाताना पाहून सायलीला खूप त्रास होत असतो. पण अर्जुनने प्रियाची चांगलीच जिरवलेली असते आणि त्याने प्रियाला सांगितलेलं असतं की माझं फक्त आणि फक्त सायलींवरती प्रेम आहे. सायलीने सांगितलेलं असतं की प्रिया, तू अर्जुन सरांच्या मागे का लागली आहेस? तुला बाहेर मुलांची काही कमी पडली आहे का? तू एखादा चांगला मुलगा शोध आणि त्याच्याशी लग्न करून आणि आमच्या आयुष्यातून कायमची निघून जा. तर अर्जुन सायलीची ही छोटी मोठी भांडणं पाहून कल्पना खूपच अस्वस्थ होत असते. हा नक्की प्रियाचा डाव असणार, पण तो डाव उधळून लावण्यासाठी कल्पना एक भन्नाट प्लॅन करते आणि अर्जुन सायली एकमेकांच्या खूप जवळ यावे म्हणून कल्पना त्या दोघांनाही बाहेर फिरायला पाठवते. त्यानंतर कल्पना सायली आणि अर्जुन यांची रूम मस्त डेकोरेट करून त्यांना सरप्राईज देण्याचं ठरवते. तर दुसरीकडे अर्जुन आणि सायली बाहेर फिरायला आलेली असतात. तर अर्जुन त्याच्या मनातील सर्व काही सांगून सायलीला I love you बोलून प्रपोज करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु अर्जुनची हिंमत होत नसते. त्याच्या तोंडून शब्द फुटत नसतात. ते पाहून सायली विचारते, अर्जुन सर, तुम्ही हे काय करत आहात? तुम्हाला एवढा घाम का फुटलाय? परंतु अर्जुन मात्र गप्पच असतो. तर दुसरीकडे अर्जुन सायलीमध्ये सर्व काही ठीक व्हावं यासाठी कल्पना देवाकडे प्रार्थना करत असते आणि अर्जुन सायलीच्या नावाने दिवे लावत असते. तर इकडे प्रिया आणि अस्मिता नेहमीप्रमाणे अर्जुन आणि सायली यांना वेगळं करण्याचं प्लॅनिंग करत असतात. तर इकडे अर्जुन सायलीला प्रॉमिस करत असतो की मी कधीच तुमच्यावरती संशय घेणार नाही, तुम्हाला या घरापासून दूर करण्याचा प्रयत्न करणार नाही, माझा तुमच्यावरती विश्वास आहे, तुम्हाला जसं वागायचंय तसं तुम्ही वागू शकता. तर ते ऐकून सायली खूपच खुश होते. तर दुसरीकडे कल्पना सायली अर्जुनला सरप्राईज देण्यासाठी त्यांची रूम सजवत असते. त्यानंतर कल्पना अर्जुनचं कपाट उघडते. तर फॅनच्या हवेने अर्जुनच्या कपाटातील लग्नाच्या कॉन्ट्रॅक्टचे जे काही पेपर्स ठेवलेले असतात ते उडून खाली पडतात. तिथे कल्पना विचार करत असते की हे कसले पेपर्स आहेत असं म्हणून कल्पना ते पेपर हातात घेते. तेव्हा ते पेपर्स वाचून कल्पनाच्या पायाखालची जमीनच सरकते. तिच्या हातातील सर्व सामान खाली पडतं. तेव्हा कल्पना रडतच विचार करते की म्हणजे अर्जुन सायली यांचं लग्न एक डील आहे, ते पण एका वर्षासाठी. तेव्हा कल्पनाला आत्तापर्यंत सायलीसोबत घालवलेले सर्व काही आनंदाचे क्षण आठवू लागतात. कल्पना म्हणते, नाही, हे सर्व काही खोटं आहे. माझा अर्जुन असं कधीच करणार नाही. तो माझ्याशी कधीही खोटं बोलणार नाही. हे कदापि शक्य नाही. तेव्हा आता कल्पनाला मोठा धक्का बसल्यामुळे कल्पनाला चक्कर येते आणि क्षणातच कल्पना बेशुद्ध पडते आणि ती खाली पडते. तिच्या डोक्यातून खूप रक्तस्राव होत असतो. तर ही बातमी ऐकून अर्जुन सायली घरी येतात. कल्पनाची ती अवस्था पाहून दोघेही खूपच घाबरतात आणि कल्पनाला उठवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु कल्पना मात्र बेशुद्धच असते. ते पाहून सायली खूप रडू लागते. अर्जुन आता कल्पनाला उचलून हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. आता कल्पनाची अवस्था पाहून सर्वजण खूप काळजीत पडलेले असतात. कल्पनाला असं अचानकपणे काय झालं असेल याचाच विचार सर्वजण करत असतात. तिथे प्रत्येकजण चिंतेत असतं. तर इकडे डॉक्टर कल्पनावरती उपचार करत असतात. तिला ICUमध्ये ठेवलं जातं. तर तिथे अर्जुन प्रियाला चिडूनच विचारतो की तू मला सांग, तू माझ्या आईसोबत असं काय केलंस? आईच्या या अवस्थेला फक्त आणि फक्त तूच कारणीभूत आहेस, कारण आज घरातील सर्वजणच बाहेर होते, फक्त तू एकटीच माझ्या आईजवळ होतीस. तिथे पूर्णा आई म्हणते, यात प्रियाची तन्वीची काही चूक नसेल. तू अर्जुन उगाचच तिच्यावरती डाऊट घेऊ नको. तिथे अर्जुन म्हणत असतो, मला या प्रियाचं तोंडही पाहायचं नाहीये, तिला आत्ताच्या आत्ता इथून बाहेर पाठवा. असं म्हणत तिथे अर्जुन हा खूप भडकलेला असतो. तिथे प्रिया मात्र अर्जुनचं काही ऐकायला तयार नसते आणि म्हणतात, प्लीज शांत व्हा, हे तुमचं घर नाहीये, हे हॉस्पिटल आहे, तुम्ही याचं भान ठेवा. डॉक्टरांचं बोलणं ऐकून सर्वजण आता गप्प होतात. अर्जुन म्हणतो, सॉरी डॉक्टर, आता आईची तब्येत कशी आहे? काळजी करण्याचं काही कारण तर नाही ना? तेव्हा डॉक्टर म्हणतात की मिस्टर अर्जुन, सध्या तरी आम्ही काही सांगू शकत नाही. एक दिवस त्यांना अंडर ऑब्झर्वेशन ठेवावं लागेल, कारण त्यांच्या डोक्यातून खूप रक्तस्राव झाला आहे. अजून तरी त्या शुद्धीवरती नाहीयेत, त्यांचा रिस्पॉन्स आलेला नाहीये. तर दुसरीकडे कल्पना थोडी शुद्धीवरती येत असते. तेव्हा तिला अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर डोळ्यासमोर येत असतात. तो भयानक प्रसंग कल्पनाला पुन्हा पुन्हा आठवत असतो. त्यामुळे कल्पनाचे हार्टबीट्स खूप कमी होतात आणि तिची तब्येत आणखीनच बिघडते. ते पाहून नर्स खूप घाबरते.
आणि ती पळतच डॉक्टरांकडे जाते. पेशंटची तब्येत खूपच सिरियस झाल्याचं नर्स डॉक्टरांना सांगते. तर आता डॉक्टर पळतच कल्पनाच्या रूममध्ये जातात. ते पाहून तर घरातील सर्वजण अजूनच जास्त घाबरतात. सर्वजण रडत असतात. अर्जुन आतमध्ये जात असतो, परंतु एक नर्स त्याला अडवते आणि तुम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही असं सांगते. तिथे सर्वजण खूपच जास्त रडत असतात. मला माझ्या कल्पना आईला भेटू दे असं अर्जुन म्हणत असतो. तिथे प्रताप खूप वेड्यासारखं वागत असतो. तर तिथे अर्जुन प्रतापला सावरण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु अर्जुन प्रतापला सावरतो हे पाहून पूर्णाई म्हणते, प्रताप तू जरा भानावरती ये, हे तू काय करत आहेस? त्यावर प्रताप म्हणतो, मी बाहेरगावी असताना कल्पनाची जबाबदारी तुमची आहे, पण तुम्ही कोणीही माझ्या कल्पनाला सांभाळू शकला नाही. तिच्या या अवस्थेला तुम्ही सर्वजण जबाबदार आहात. माझ्या कल्पनाला जर काय झालं ना तर मी तुम्हाला कोणालाही माफ करणार नाही. त्यावर पूर्णाई प्रतापला समजवत असतात, जे नशिबात आहे ते घडणारच, ते आपण अडवू नाही. तेवढ्यात डॉक्टर बाहेर येतात. तेव्हा प्रताप विचारतात, माझी कल्पना ठीक तरी आहे ना? तेव्हा डॉक्टर सांगतात, पेशंट खूप सिरियस आहे, अजिबात रिस्पॉन्स मिळत नाहीये, त्यांची जगण्याची अजिबात इच्छा नाही. हे ऐकून प्रताप खालीच बसतो. तेव्हा डॉक्टर सांगतात, हे बघा, मला तुम्हाला अंधारात ठेवायचं नाही. पेशंटची जर अशीच अवस्था राहिली तर त्यांचा जीव वाचवणं खूप कठीण आहे. ते ऐकून अर्जुन सायलीवरती जणू दुःखाचा डोंगरच कोसळलेला असतो. पूर्णाजी मोठमोठ्याने रडू लागते. तेव्हा डॉक्टर म्हणत असतात, I am sorry mister Arjun Subhedar, आमच्या परीने आम्ही सर्व प्रयत्न करतच आहोत, परंतु आता सर्व काही देवाच्या हातात आहे. असं म्हणत डॉक्टर लगेचच आतमध्ये निघून जातात. तर इकडे सायली पळतच देवी आईसमोर येते आणि हात जोडून रडतच म्हणत असते की तू माझ्यापासून माझ्या कुटुंबाला, आईबाबांना एवढंच नाही तर अनाथाश्रमसुद्धा हिसकावून घेतलंस. किती वर्षानंतर कल्पना आईच्या रूपाने मला एक आई मिळाली, ते पण एका वर्षासाठी. आणि तू पण काय केलंस तर आता तिलासुद्धा माझ्यापासून हिरावून घेणार आहेस का? मी पण एक मुलगी आहे ग, कोणतं खेळणं नाही, जसं हवं तू तसं मला खेळवशील. आई आता मी थकले ग, अजून तू मला किती दुःख देणार आहेस? आजपर्यंत जेव्हा जेव्हा मी कुणाला गमावलं तेव्हा तेव्हा मी माझ्या मनाला समजावत होते की ही सर्व काही तुझीच मर्जी आहे. पण आज जर तू माझ्या आईला माझ्यापासून हिरावून घेतलंस ना तर आजपासून तुझा आणि माझा संबंध संपला. या जगामध्ये देव आहे हेच मी विसरून जाईन. आई, अख्खं जग तुझ्यासमोर झुकतं, परंतु आज तुला माझ्यासमोर झुकावंच लागेल. असं म्हणत सायली आता देवीच्या समोरील दिवा स्वतःच्या हातामध्ये घेते आणि तुला माझ्या आईला वाचवावंच लागेल, हा तुझ्या आणि माझ्या मधील असलेल्या भक्तीच्या नात्याचा प्रश्न आहे. म्हणून सायली तो पेटता दिवा आपल्या हातामध्ये ठेवते आणि अंबाबाई समोर बसून राहते.
इतक्यातच तिथे अर्जुन येतो आणि सर्व काही पाहून त्याला धक्काच बसतो. तर आता सायली कल्पनाचा जीव वाचवणार का हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तर ठरलं तर मग या मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.